नमस्कार, आज आपण गरम मसाला बनवतोय बाजारपेक्षा वेगळा. चला आपण हे गरम मसाल्यासाठी किती साहित्य लागतं, किती किती ते बघूया आपण आता. ही बडीशेप आहे दोनशे ग्राम, धने पन्नास ग्राम, ही लवंग वीस ग्राम, दालचीन तीस ग्राम, हे चक्रेफूल तीस ग्राम, मसाल्याची वेलची तीस ग्राम, खसखस तीस ग्राम, काळी मिरी शंभर ग्राम आणि हे लाल फूल तीस ग्राम. एवढं साहित्य आहे गरम मसाल्यासाठी. या हे आता गरम मसाल्याचं साहित्य सगळं आपण हलकं भाजून घेणार. हे बघा, आता भाजायच्या अगोदर ना हे दालचीन, हे चक्रेफूल, ही वेलची ही थोडी बारीक करून घ्यायची भाजायला. अशी अडकते अडकते सुपारी फोडायची. असं हे साहित्य बारीक करून हलकं भाजून घ्यायचं. हे बघा, आता गरम मसाल्याचं साहित्य सगळं मी भाजून घेणार आहे. थोडं हलकं भाजायचं. ही पहिली खसखस, खसखस मंद गॅस करून भाजावी लागते, नाही तर उडते ती बाहेर. थोडं थोडं सगळं हलकं भाजून घ्यायचं, म्हणजे गरम मसाल्याची पावडर कशी चविष्ट होते. कच्चा भाजला ना तर एवढी चवीला नाही.
कच्चं म्हणजे तेल उडेपर्यंत नाही, जाळण्यापर्यंत नाही भाजायचं.
नाही नाही असा कच्चा वाटला ना तर त्याला चव नाही येत.
हाल.
हलका भाजलाच पाहिजे गरम मसाला, कारण बाजारची पावडर आपण आणतो ती निराळी असते.
ही आता पावडर आपल्या किती महिने पुरेल?
ही आपल्या मसाला जास्त लागतो, दोन तीन महिने पुरते.
हं.
तशी अशी हलकी भाजून घ्यायचं सगळं. खसखशीसाठी जास्त जर गॅस मोठा केला ना तर ते उडणार तवा, जास्त तापला की तडतड तडतड. हे बघा, बाजारचा मसाला वेगळा असतो, काय तो नंतर सांगेन मी तुम्हाला. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नवीन असेल तर नक्कीच करा. हे सगळं साहित्य पुरं असं भाजून घ्यायचं थोडं थोडं.
लवंग थोडा आईने कमी केले, आम्हाला जरा कमी.
नाही तिखट, आम्ही तिखट कमीच खातो. दालचीन आहे, लवंग आहे, काळी मिरी आहे, सगळं साहित्य आहे ना. ही मसाल्याची वेलची आहे.
बघा, फक्त ती दहा पंधरा सेकंदच ते भाजले, जास्त भाजलं हां
जास्त नाही करपवीत राहायचं, म्हणजे तेल उडून जातं त्यात जास्त भाजलं तर. या मसाल्याला तेल असतं. हे चक्री फूल,
तेल उडालं की चव गेली.
हां हलका भाजायचा.
म्हणजे आपण पावडर करून ठेवणार आहोत ती काचेच्या बरणीत पॅक भरून ठेवली,
ती पॅक ठेवायची, आपल्याला लागेल तशी वापरायची.
नाहीतर ते तेल लवकर उडून जाईल.
हे लाल फूल
हे लगेच करपतं ना जरा एकदम, म्हणजे पाच दहा सेकंदच ते भाजायचं जास्त नाही.
जरा एकदम कमी भाजलं पाहिजे, करपून जाईल ते. हे काय
हां, ते थोडंसं गरम करा. फक्त आपल्याला धणे भाजायला वेळ लागणार आहे.
बडीशेप थोडी,
हां,
काळी मिरी.
काळी मिरी पण जास्त नाही, जास्त भाजायची नाही.
काळी मिरी गरम मसाले जरा जास्त असली तरी चालते. दुसरं आम्ही तिखट कमी खातो, तिखट मसाला पण जास्त नाही वापरत. आता ही बडीशेप आपला तवा ना करपायला लागली बघा. बडीशेपचा कलर बदलतो भाजल्यावर. हे बघा, ती जास्त आहे ना, थोडा वेळ लागतो भाजायला.
बडीशेप फक्त पंचवीस तीस सेकंदच भाजायचे, जास्त नाही. गॅस तुमच्या गॅसच्या फ्लेमवर अवलंबून आहे. गॅस जास्त हाय फ्लेम करायची नाही.
तुम्ही कसा मसाला बनवता तो मला सांगा कमेंट करून. आमच्यापेक्षा वेगळा बनवता की काय.
हाय फ्लेम केली तर ते करपणार बाहेर.
हे धणे
आता तो गॅस मंद आहे ना.
मंद आहे एकदम, थोडा वाढवला. धन्याचा पण कलर बदलतो भाजल्यावर. हे बघा, बस गॅस बंद करूया. हे बघा, आपलं सगळं साहित्य आता भाजून झालं गरम मसाल्याचं. आता हे थंड व्हायचं ठेवणार मी. थंड झालं की एकत्र करणार आणि त्याची पावडर बनवणार. पावडर बनवल्यानंतर तुम्हाला मी दाखवेन. हे बघा, एक साहित्य माझं राहिलं होतं, मेथी. थोडीशी मेथी पण टाकायची असते.
आता ही मेथी किती आहे? पन्नास ग्राम?
ही नाही, दहा दहा पंधरा ग्राम, हां पंधरा ग्राम होईल एवढीच.
कमी, जास्त नाही,
नाही
नाही तर मसाला कडू आहे.
नाही कडू होत एवढ्या मसाल्याला एवढी मेथी काही जास्त नाही होत, पण ती चवीसाठी चांगली असते. मसाला चवदार होतो यानं.
चवदार होतो, पचनाला मदत होते.
बस, ती राहिली होती दाखवायची ना, झाली भाजली ती पण. हे बघा, आता सगळं साहित्य मी एकत्र करून घेते. हे धने, बडीशेप, ही त्याच्यात मेथी, हे लाल फूल, हे चक्रे फूल, ते दाखवलंच आहे तुम्हाला अगोदर. ही वेलची मसाल्याची, ही लवंग, नाही कच्ची, ही खसखस, ही दालचीन, ही काळी मिरी. हे बघा, आता हे सगळं साहित्य एवढं हे मिक्स करून थंड करायचं. थंड झालं की मिक्सरला मिक्सरला लावून घेणार. झालं. हे बघा, आता गरम मसाला या सगळा मिक्स करून आता याची पावडर करून घ्यायची. थोडा थोडा घ्यायचा बारीक करून, एकदम नाही होणार.
हे बघा, आपली गरम मसाल्याची पावडर तयार झाली. आता या काचेच्या बरणीत भरून ठेवायची. दोन तीन चार महिने तरी पुरते आम्हाला पावडर. हे बघा.
आणि थोडी थंड झाल्यावरच भरा.
हां, गरम गरम नाही भरायची. तुम्ही कसा मसाला करता तो मला सांगा. हे बघा, आता बरणीत भरला गरम मसाल्याची पावडर. अशी पॅक बरणीत ठेवायची आपण भरून.